हॅलो, तर शेतकरी मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत केलं जात आहे नाद शेतकरी vlogsमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पहाटे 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 तळ्यावर आलतो. तळ्यावर इकडे बघू शकता. आता तुम्हाला तळ गिळ वगैरे सगळं दाखवणार हो मी. तर शेतकरी मित्रांनो, तळ्यातलं पाणी वगैरे सगळं कमी झालेलं आहे, एकदम ओके झालेलं आहे. हे पाहू शकता, सगळी बेत खाली झालेलं आहे, एकदम ओके झालेलं आहे वातावरण. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तळ्यातलं पाणी एकदम ओके झालं आहे, तळ्यातलं पाणी एकदम ओके झाले आहे तळ्यातलं पाणी. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता तळ किती सुंदर आहे आमच्या गावामध्ये. इकडे भीत आहे, इकडे पाणी पाणी येऊ शकायला आहे. थोडं लय पाणी कमी झालेलं आहे, ओके झालेलं आहे एकदम. व्हिडिओ आवडलास लाईक सबस्क्राईब करावी. आता मी घरी चाललेलो आहो. घर जाऊन आंघोळ वगैरे करायची. आंघोळ केलं मग फ्री फायर लावायचं, ओनली फ्री फायर. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडलास लाईक सबस्क्राईब करावी. असे दररोज व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Let's go.